आणि नम्रताताई हसत आहेत. शिलाताई सपोर्टिंग कमेंट, रजाक दादा सपोर्टिंग कमेंट, शिलाताई सपोर्टिंग कमेंट, रजाक दादा सपोर्टिंग कमेंट, शिलाताई सपोर्टिंग कमेंट. आणि हो ना नम्रताताई म्हणते, तिला सांगते मी. राणीताई म्हणत आहे तुम्ही कुठून आहेत? मी लातूरवरून आहे ताई, तुम्ही कुठून आहात? आणि शिलाताई सपोर्टिंग कमेंट. आणि नम्रताताई जय भीम जय शिवराय जय शंभूराजे जय महाराष्ट्र जय भीम जय शिवराय जय शंभूराजे सपोर्टिंग कमेंट. शिलाताई नम्रताताई सपोर्टिंग कमेंट, जय भीम जय शिवराय. शिलाताई सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. नको तिला, मी असतोय ना सोबत. मी थोडंच नसणार आहे, मी कधी पण सोबतच असणार. कधी माझ्या कारण मोबाईलच माझ्यासोबत असतो आणि ज्यावेळेस लाईव्ह करायची असते त्यावेळेस मी तर आहेच. आणि दोघं पण कॅमेरा ऑन कॅमेरा असणार आहे. शिलाताई सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. आणि राणीताई म्हणत आहे मी मुंबईवरून आहे. हो का ताई, मुंबईवरून आहात का? बरं बरं बरं. तिला हँडल करायला नको लावू, यूट्यूबवर परिणाम होईल. काय नाही काय नाही, मी आहे सोबत. हा उज्ज्वलाताई आलेले आहेत. क्रांतीताई तुमच्यासोबत बोलणार आहेत. आता घ्या बोलून दोघीजण. जय भीम दादासाहेब, जय भीम ताई, उज्ज्वलाताई तुम्हाला खूप दिवसापासून बोलणार आहे. क्रांती बोला. आणि नम्रताई म्हणतायत ओके ओके.
कोणतर
नाही जनावर आहे तर घरी कुणी नाही, पोरी तब्येत बरी नाही, जायना झालं कुठं बाहेर. पोरी तब्येत बरी ते नाही आज, घरी कोणी नाही, पोरीची तब्येत बरी नाही म्हणून जायना झालं कुठं.
जरा पैसे आधी वाहनच म्हणा.
हा होय, पण नाही मी जायना झालं कुठं आज बाहेर.
लगेच या मग.
नाही लगेच जायला यायला जमत नाही, उगाच जनावर पण आहेत घरी आणि क्रांती तब्येत नाही बरोबर, त्याच्यामुळे बसलो.
हाय दादा नमस्कार. लाईक डन, लाईक डन झालं.
नाही येते आता, हे विचार वाटते इकडं.
स्वागत आहे वरती.
नाही.
आज गेले माझ्यासमोर गेले इकडं,
काय?
गेले इकडे गेले, जवळ गेले.
आद्याताई नमस्कार.
सोयाबीन काढणार आहेत म्हणून.
कोण काढणार आहे?
उज्ज्वलाताई नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे.
वीज होऊन जाणार आता काही डोसक्यात. नाही आता वाहनच मिळत नाही. 2 वाजले का?
आता कोणी नसते बी, तुम्ही निर्णय गेला आता जाणं बी चुकीचं आहे 4-8 दिवस.
अरे मोडपर्यंत
गोविंद आहे गावाकडे चाललाय त्यानं, गोविंद आहे गोविंद.
याचा नंबर लावा बरं.
आणि इंद्राताई पण आलेले आहेत, स्वागत आहे ताई. काय
लावा बरं इतक्यात.
आणि उज्ज्वलाताई म्हणतायत लाईक डन केलं. इंद्राताई लाईक डन केल्या, खूप खूप धन्यवाद ताई. नम्रताताई ताई म्हणतायत नमस्कार म्हणतायत. इंद्राताई, उज्ज्वलाताई नमस्कार म्हणतायत. नम्रताताई सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. इंद्राताई सपोर्टिंग कमेंट. नम्रताताई जय भीम म्हणत आहे, जय भीम जय शिवराय सपोर्टिंग कमेंट. कमेंट तर वाटत जरा पटपट. आहे का नंबर त्याचा सेव?
होता माय बघा निघत ना जरा.
नंबर सेव असेल.
Supporting comment.
Harish Patil येत नाही म्हणला.
नंबर दिस नाही त्याचा.
तुमच्यातल्या लावा मग तुमचा नंबर.
विशाल जवळ का आला आला.
तिकडल्या ह्याच्यात घ्या. होय, तिकडल्या साईडला घेऊ का?
हा.
तिकडल्या साईडला घेऊ.
येत ते ऑटोमॅटिक तिकडं.
गेल्या का त्यांना?
सपोर्टिंग कमेंट उज्ज्वलाताई बोला, क्रांती बोलणार आहे तुम्हाला.
हॅलो.
नम्रताई बोला, कमेंट करा. इंद्राताई बोला, कमेंट करा. पाणी घेऊन येते का थोडं?
येते.
रेखाताई आले आहेत.
त्यांनी काय तर.
नमस्कार दादा. नमस्कार ताई, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं. 8 नंबर डन, खूप खूप धन्यवाद. आज ट्रेनिंग चालू आहे क्रांती लाईव्ह कशी म्हणजे लाईव्हवरती कसं बोलायचं, भाषण करायचं आहे तिला आणि तिला लाईव्ह बोलता येत नाही, मग भाषण कशी करणार आहे? आणि उज्ज्वलाई म्हणताय काय बोलणार आहे, बोल ना. एक मिनिट आहे, येते ती पाणी आणायला गेली प्यायला थोडंसं. क्रांती कशी आहेस? आली आली पाणी घ्यायला गेली. तिला बरं नाही का अजून क्रांतीला? हो ना, ताप वगैरे आहे ताई. हो त्यांना, तिला ताप आहे, त्याच्यामुळं जरा तब्येत डाऊन आहे. आणि रेखाताई म्हणत आहेत उज्ज्वलाताई नमस्कार हो. उज्ज्वलाताई म्हणतायत रेखाताई जय भीम. आणि रामकृष्ण हरी म्हणतायत रेखाताई, हरे राम हरे राम रेखाताई. रेखाताई विठ्ठल विठ्ठल. झालं का ताई जेवण? रेखा उज्ज्वलाताई जेवण वगैरे झालं का तुमचे?
माझं झालं बघा जेवण, आत्ताच जस्ट जेवण झाल्याच्या नंतर लाईव्ह चालू केली आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि रेखाताई दुसऱ्या आयडीने पण आलेल्या आहेत. नमस्कार दादा, नमस्कार ताई. एक दिवस तुम्ही फसवलं, आता नाही फसणार, ओळखलं आम्ही. <laughs> आत्ता जेवणार दादा, बरं बरं बरं, जेवण करा, जेवण करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि उज्ज्वलाताई पण म्हणतायत आता जेवणार आहे. होय का? खूप उशिरा हो जेवण, 2 वाजून गेलेत. बघा आली बघा क्रांती. बोल उज्ज्वलाताईला बोल, काय म्हणायचं बघ. रेखाताई पण आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. नवीन ID. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.
एकच.
मिनिटात. पांडुरंग हरी वासुदेव हरी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, माऊली माऊली. हा, ताल कसली भारी लावली मी. माऊली माऊली. हरे हरे राम हरे राम.
अरे कुठे गेलं माझं? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. बोला तुम्ही पण.
वाच कमेंट, वाच पटपट. क्रांत. वाच लवकर. ते हातात काय आहे?
भारत माता की जय. राम राम, सॉरी, राम राम गंगाराम. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. हर हर महादेव, हर हर महादेव.
उज्ज्वला ताई बाय म्हणतायत, नंतर कधी बोलणार आहेस आता?
नंतर आता त्यांच्या लाईव्हवरती.
असं का? आत्ता विचारत आहेत त्यांनी बोलायचं.
जात आहेत ना.
तू बोलत नाही म्हणून जात आहेत त्यांनी.
त्यांनी जेवण नाही केले, जेवण जेवण करणार आहेत त्यांनी आता. जेवण करा टायमावरती. दादा, दुसरा मोबाईल आहे ना तुमच्याकडे? आहे दुसरा मोबाईल.
मोबाईल आहे ते रे का ते दुसरा मोबाईल आहे. गोल्यानं काही खाल्ला का नाही? जेवण वगैरे केला का? गोल्या पण माझा बेस्ट फ्रेंड झालाय बरं का.
गोल्या कोण पप्पा?
गोल्याला बोलले मला पण नाही करमत.
गोल्या कोण पप्पा? गोल्या.
त्या आयडीने कमेंट करत जा ह्या लाईव्हला, असं का? नाही, असू द्या, काय होते. कशाला करायचं म्हणून करत नाही मी.
हे पेन पप्पा टिकत म्हणजे राहत नाही त्यांचं.
जरा लवकर दवा वगैरे केली तर.
कमेंट कर.
आणि अर्चना ताई आलेली आहे. नमस्कार ताई. मी ताई आहे का?
हं?
लाईक केलं मी. आणि रेखाताई म्हणत आहे, बरं दादा येते परत जेवण करते हाता पाय धुवून. बरं बरं चालते ताई.
पण वाचायला.
आणि नमस्कार दादा. हां दादा आहे मी दादा.
ते बघ.
आणि रेखाताई म्हणताय नमस्कार ताई. बरं बरं चालेल चालेल, या जेवण वगैरे करा आणि दवा वगैरे घ्या वेळेवर आणि लवकर बरे व्हा आणि लवकर लाईव्ह चालू करा. आणि बाय म्हणत आहेत रेखाताई. ओके ताई चालेल. अर्चना ताई झालं का जेवण? वाजले 3 आता. दादा कधी केली चालू? आत्ताच केली चालू. आत्ताच म्हणजे झालं 48 मिनिट झालेत. आणि शीतलताई पण आलेले आहे. जय भीम दादा. जय भीम ताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात? तुमची तब्येत कशी आहे आता? कामात आहे म्हणून समजलं नाही. होय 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 का? बरोबर ना, गेल्यापासून कामच आहे शॉपवर सर्व आणि कस्टमर पण आहेत ना आता सध्या. सपोर्टिंग कमेंट. जेवण करत आहे दादा मी. अच्छा अच्छा अच्छा, चालते चालते. माझ्या पण नावची खावा अर्धी पोळी.
शीतलताई, माझ्या नावची पण घ्या अर्धी. हां, नाही म्हणू नका. डाव्या डाव्या हाताने सरकवा, उजव्या हाताने घ्या. आणि सरलाताई पण आलेले आहे. दादा जय भीम. जय भीम ताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालं का तुमचं पण? नसेल झाले तर जेवण करून घ्या. अर्धी पोळी माझ्या नावची पण घ्या. अर्चनाताई, शीतलताई नमस्कार म्हणत आहेत. सरलाताई, शीतलताई म्हणत आहेत, तुमच्या झालं का जेवण? जेवण झालं ताई माझं आत्ताच, थोडा वेळ झाला, म्हणजे एक तासभर झाला जेवण झालं माझं. आणि अर्चनाताई म्हणत आहेत, दुकानात गर्दी झाली होती आणि मी बसले होते. <laughs> झाले का जेवण? माझे झाले, सरलाताई म्हणत आहेत. आणि अर्चनाताई म्हणत आहेत, सरलाताई नमस्कार. सरलाताई.